मंडळी, उद्याचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण उद्या अनंतचतुर्दशी आहे. या दिवशी आपण आपल्या गणपती बाप्पाला निरोप देत असतो, गणपती बाप्पाचं विसर्जन करत असतो. खरं पाहायला गेलं तर गणपती बाप्पाचा विसर्जनाचा दिवस हा आपल्यासाठी अत्यंत दुःखाचा असतो. या दिवशी आपण मोठ्या जड अंतकरणाने गणपती बाप्पांना विसर्जन करत असतो, त्यांना निरोप देत असतो. मंडळी, गेल्या 10 दिवसांपासून आपण गणपतीची भक्ती पूजा अर्चा करत असतो. 2 वेळा आरती, गणपतीची भक्ती भावाने आपण त्याच्यामध्ये रममाण झालेला असतो. खरं पाहायला गेलं तर गणपती बाप्पा हा आपल्या सर्वांचा आवडता झालेला असतो. आपल्या घरातला एक नातेवाईक म्हणून आपण गणपती बाप्पाकडे बघत असतो. आणि अनंत चतुर्दशीचा दिवस म्हणजे उद्याचा आहे. उद्या गणपती बाप्पाला निरोप देण्याची वेळ आहे, गणपती विसर्जनाची वेळ आहे. मंडळी, या गणपती विसर्जनाच्या वेळी आपण अशा काही चुका करतो की ज्या चुकांमुळे आपण गेल्या 10 दिवसापासून जी भक्ती पूजा अर्चा करतो त्याचं सगळं पुण्य मातीत जातं, काही उपयोग होत नाही. मंडळी, खरं पाहायला गेलं तर गणपतीची पूजा अर्चा करताना आपण प्रामाणिकपणे करत असतो, परंतु विसर्जनाच्या दिवशी मात्र आपण अशा चुका करतो की ज्या चुका आपल्याला माहीत असतात तरी सुद्धा आपण त्या चुका करतो. मंडळी, तुम्हाला कळकळीची विनंती आहे, जर तुम्ही गेल्या 10 दिवसापासून जर गणपतीची भक्ती पूजा अर्चा करत असाल तर गणपती विसर्जनाच्या वेळी तुम्ही या चुका करू नका. या चुका केल्याने त्याचे प्रगल्भ असे परिणाम, भयंकर असे वाईट परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. गणपतीच्या पूजनाचं कोणतंच फळ तुम्हाला भेटणार नाही, उलट गणपतीचा कोप तुमच्या घरावर होईल. त्याच्यामुळे मंडळी, त्या चुका तुम्ही करू नका. मग त्या चुका कोणत्या आहेत, गणपती विसर्जन करण्याचा मुहूर्त कोणता आहे, हे पण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मंडळी, तुम्हाला कळकळीची विनंती आहे, जर तुम्ही गणेश मंडळाचे सदस्य असाल किंवा तुमच्या घरी गणपती मांडला असेल आणि तुम्ही गणपतीचं उद्या विसर्जन करत असाल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला गणपती विसर्जनाचा मुहूर्त सांगणार आहे आणि कोणत्या चुका करायच्या नाहीत ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ हा पूर्णपणे बघा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, खरं पाहायला गेलं तर गणपती विसर्जन करत असताना आपण अनेक प्रकारच्या चुका करत असतो. प्रामुख्याने त्या चुका आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत, परंतु आपण त्या चुका करतो. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्या चुका कोणत्या ते अगोदर सांगतो आणि व्हिडिओच्या शेवटला गणपती विसर्जन करण्याचा मुहूर्त सुद्धा सांगतो. त्या मुहूर्तावर जर तुम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन केलं तर तुमच्या जीवनाचं चांगलं होईल. तुम्ही जे गणपतीची स्थापना केली त्या गणपतीच्या स्थापनेचं फळ आणि पुण्य तुमच्या पदरात पडणार आहे. फक्त मंडळी, कोणत्या चुका करायच्या नाहीत ते मी तुम्हाला सांगतो आणि नंतर आपण मुहूर्तावर बोलूया. व्हिडिओ अगदी छोटा होणार आहे, व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण गणपती विसर्जनाच्या दिवशी एक महत्त्वाची चूक करतो. ती कोणते? गणपती पुढे आपण दारू पिऊन नाचत असतो.
मी म्हणत नाही की सगळेच नाचतात, पण एखाद दोन नालायक लोक असतात की ते गणपती पुढे दारू पिऊन नाचत असतात. गणपतीला डीजे अवश्य लावा, मी ते म्हणत नाही की डीजे लावू नका. तुम्हाला बँड लावायचा असेल तर बँड लावा, काय करायचं ते करा, परंतु गणपती बाप्पाच्या समोर दारू पिऊन नाचू नका. ही एक जनरल चूक आहे, परंतु ज्या आपल्या शास्त्रामध्ये वर्णन केलेल्या आहेत त्या चुका तुम्हाला करायच्या नाही. पहिली गोष्ट अत्यंत महत्त्वाची चूक, गणपती विसर्जन करत असताना आपण योग्य मुहूर्तावर आपण केली पाहिजे. गणपतीचा जसा स्थापनेचा मुहूर्त आहे तसा विसर्जनाचा सुद्धा मुहूर्त असतो, त्याच्यामुळे योग्य मुहूर्तावरच विसर्जन करा. आववेळी किंवा अपवेळी मुहूर्तावर आपण त्या ठिकाणी विसर्जन करू नये. दुसरी महत्त्वाची चूक मंडळी, गणपतीची मूर्ती तुम्ही अशी फेकू नका, पाण्यामध्ये अशी उतरून फेकू नका. पदशीर गणपतीची मूर्ती हातामध्ये घ्या आणि हळूवार दोघा तिघांनी ती मूर्ती सरळ पाण्यामध्ये सोडा. आणि नंतर तिसरी चूक महत्त्वाची मंडळी, गणपती विसर्जन करत असताना आपण काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाही, कारण काळ्या रंगाचे कपडे हे शोक प्रतीक आहे. काळ्या रंगाचे कपडे हे अशुभ लक्षण आहे, त्याच्यामुळे गणपती बाप्पा ही शुभ वाक्याची देवता आहे, त्याच्यामुळे तुम्ही काळ्या रंगाचे कपडे घालू नका. तर मंडळी चौथी गोष्ट आहे बघा की आपण जो गणपती बाप्पाचा घटाचा जो नारळ असतो, कलशाचा नारळ, आपण गणपती बाप्पाच्या पुढे कलश मांडतो, त्या कलशावर जे नारळ असतं आपण गणपती विसर्जन करायला गेल्यावर ते नारळ फोडत असतो. तर मंडळी ही चूक करू नका, अत्यंत महत्त्वाची आहे. गणपतीच्या समोरचं जे कलशाचं नारळ असतं ते फोडायचं नाही, ते तसंच गणपती बाप्पासोबत आपण विसर्जित करायचं. आणि नेमकं होतं इथंच, कुठं इथं, की आपण गणपती बाप्पाला जे कलशाचं नारळ आहे ते फोडतो आणि त्याचा प्रसाद सगळ्या गावाला वाटत असतो. तर कळकळीची विनंती आहे मायबाप, ते नारळ फोडायचं नाही, ते गणपतीसोबत आपण विसर्जित करायचं, पाण्यामध्ये सोडून द्यायचं. आणि मग नंतर पाचवी चूक आहे, विसर्जन केल्यावर आपण त्या घटामध्ये घरी पाणी घेऊन येतो. तर मंडळी अशी चूक करायची नाही, विसर्जनाचं पाणी आपल्या घरी आणायचं नाही. आणि सहावी अत्यंत महत्त्वाची चूक आहे, गणपती बाप्पा ज्या घरामध्ये राहत होते, ज्या खोलीमध्ये राहत होते, ती खोली सुद्धा आपण झाडायची नाही. दुसऱ्या दिवशी आपण त्या घराची झाडझूड करायची. अशा पद्धतीने आपण या छोट्या मोठ्या चुका करत असतो, त्या चुका आपल्याला टाळायच्या आणि मोठ्या भक्ती भावनेने प्रेमाने आपल्याला गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आहे. तर मग गणपती बाप्पाचं विसर्जन कोणत्या मुहूर्तावर करायचं? तर बघा मंडळी, जर आता तुम्हाला जर जेव्हा वेळ असेल तुम्ही गणपती विसर्जन करू शकता. सकाळ, दुपार आणि संध्याकाळ या तीनही वेळेचे मी मुहूर्त तुम्हाला सांगणार आहे. या तीनही वेळामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन करू शकता. तर बघा सकाळचा मुहूर्त सांगतो, ज्यांना सकाळी वेळ आहे त्यांच्यासाठी मुहूर्त सांगतो. सकाळी 7:30 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत गणपती विसर्जनाचा मुहूर्त आहे, म्हणून तुम्ही सकाळी सुद्धा विसर्जन करू शकता.
बरं, दुपारचा मुहूर्त काय आहे? दुपारी जर तुम्हाला विसर्जन करायचं असेल तर दुपारी 12 वाजल्यापासून ते 5 वाजेपर्यंत हा मुहूर्त आहे. या काळात तुम्ही गणपतीचं विसर्जन करू शकता. बरं, संध्याकाळी तुमच्याकडे वेळ असेल तर संध्याकाळी 6:30 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंत गणपती विसर्जनाचा मुहूर्त आहे. तर मग एवढ्या काळामध्येच आपण गणपती बाप्पाचं विसर्जन केलं पाहिजे. रात्री 12 वाजेपर्यंत विसर्जन नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यामुळे तुम्हाला कळकळीची विनंती आहे, रात्री 8 वाजेपर्यंत गणपती विसर्जनाचा कार्यक्रम तुम्ही संपवा आणि सगळ्यांनी काळजी घ्या. डीजे वाजवत असताना जास्त आवाज करू नका, कोणाला आपल्यामुळे त्रास होईल अशी भावना तुमच्या मनामध्ये ठेवू नका आणि गणपती बाप्पाला भावपूर्ण अवस्थेत निरोप द्या आणि गणपती बाप्पाला सांगा की पुढच्या वर्षी तुम्ही लवकर या, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.